मित्रांनो, आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होता ते railway N T P C म्हणजे स्टेशन मास्तर, टी सी म्हणजे बारावीवाले, ग्रॅज्युएशनवाले रेल्वे भरतीसाठी ज्याची आतुरतेने वाट पाहत होते मित्रांनो, अखेर त्याची ऑफिशियली नोटीस आलेली आहे. अर्ज करण्याची लास्ट डेटसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तेरा बारा दोन हजार चोवीस डिक्लेअर झालेले आहे. संपूर्ण ए टू झेड माहिती, जागा वाढल्या का, अजून किती वाढणार आहेत, सगळी सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आत्ता मात्र तुम्ही अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही, कारण इथं आता मित्रांनो अगदी जवळ तुमच्या या ठिकाणी जाहिरात येऊन ठेपलेली आहे. मुख्य व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना काहीच माहिती नाही रेल्वे भरतीबद्दल, अगदी थोड्यामध्ये सांगतो. बरेच विद्यार्थी म्हणतात सर आजपासून आत्तापासून जर अभ्यास केला तर होईल का क्रॅक? नक्की मित्रांनो, काही अशक्य नाही. कसं क्रॅक करायचं ते पण मी तुम्हाला सांगतोय, कारण परीक्षा आपल्या मातृभाषेतून देता येते मित्रांनो, मराठीमधून देता येते, त्यामुळे आपण त्याची तयारीसुद्धा मराठीमधून करून घेतोय. आणि तेही आपलं टार्गेट आहे की जास्तीत जास्त महाराष्ट्रातले विद्यार्थी रेल्वे भरतीमध्ये लागावेत. आणि त्याच दृष्टीने मित्रांनो आपण एकोणीसशे नव्याण्णवची फी फक्त दोनशे नव्याण्णव केलेली आहे मर्यादित काळासाठी. रेल्वेची तर तयारी तुमची होतेच परिपूर्ण, काय काय देणार आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. सोबत उद्या तलाठी भरती, झेडपी भरती, महानगरपालिका भरती या जरी भरती आल्या तर त्याचीसुद्धा याच फीमध्ये मित्रांनो live class, recorded class, notes, test हे सर्व तुम्हाला दिलं जात आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे मित्रांनो. लाईव्ह जर नाही पाहू शकला, रेकॉर्डेड नंतर तुम्ही पाहू शकता. तुम्ही ज्या दिवशी जॉईन व्हाल तिथपासून एक वर्ष व्हॅलिडिटी चालू होते. फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपवर पाठवला, तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. आणि जसं की शेवटच्या दिवसामध्ये आता यामध्ये तुम्हाला सगळंच मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक हे सर्व तुम्हाला मित्रांनो याच्या नोट्स पण दिल्या जातात. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, म्हणजे सगळं ऑल इन वन एकाच जागेला तुम्हाला दिलेलं आहे. आणि केवळ आणि केवळ दोनशे नव्याण्णवमध्ये कुठंही इतरत्र भरकटायची गरज नाही, कुठंही मित्रांनो सेपरेट सेपरेट तुम्हाला धावाधाव करायची गरज नाही. तुमचा टाईम पण वाचतोय, वेळ पण वाचतोय. विशेष म्हणजे तुमचं या ठिकाणी कितीही आर्थिक कंडिशन मित्रांनो कमजोर असली, कुणालाही न्यूनगंड वाटू नये एवढी कमी फी एवढ्यासाठीच ठेवलेली आहे की सहज तुम्हाला जर इच्छुक असाल तर सहज तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता प्रत्येक विद्यार्थी. त्यामुळं कमीत कमी फी ठेवली आणि मर्यादित काळासाठी ऑफर आहे, त्यामुळे याचा नक्की नक्की लाभ घ्यायचा आहे. याबद्दल तुम्हाला काही जरी आजच्या व्हिडिओमध्ये काही शंका असतील बिंदास तुम्हाला कॉल करायचा मित्रांनो. तुमचं दहावी झालं असेल, बारावी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल, रेल्वेमध्ये कोणकोणत्या संधी आहेत, तुम्हाला काही जरी डाऊट असला या नंबरला कॉल करायचा. फक्त अट एवढीच आहे की व्हिडिओमध्ये जी सांगितलेली माहिती तीच तीच पुन्हा विचारू नका, जेणेकरून तुमचा आणि माझा वेळ वाचेल. फक्त जे विद्यार्थ्यांना काही यामध्ये समजलं नसेल मनापासून बिंदास तुम्ही कॉल करू शकता. आपल्याला तर माहिती जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत रेल्वेने ही टाईम टेबल डिक्लेअर केलेला आहे आणि त्यानुसार आता एन टी पी सीची आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट पाहणार आहोत. यापूर्वी जेईची जाहिरात येऊन गेली, पॅरामेडिकलची सध्या चालू आहे, एल पीची येऊन गेली, टेक्निशियनच्या पुन्हा ॲक्टिवेट होणार आहे जागा वाढल्यामुळं. भरपूर सारे असे अपडेट आहेत मित्रांनो. आणि सगळ्यात शेवटी ग्रुप डीची येणार आहे डिसेंबरमध्ये दहावीवरून, I T आयवरून, दहावी I T I दोन्हीसाठी ह्या ठिकाणी पदं असतील. तर हे तर तुम्हाला अपडेट आहेत. आज आपण पाहणार आहोत N T P C graduate आणि अंडर ग्रॅज्युएट दोन्हीची एकत्रितच जाहिरात येते, फक्त आपल्याला पुढं प्रेफरन्स द्यायचे असतात. तर कोणकोणती पदं आहेत आपण पाहूया.
जसे की मित्रांनो या ठिकाणी कोणतीही जाहिरात येण्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर लमसम आपल्याला माहिती एक न्यूजपेपरमध्ये ही त्याची शॉर्ट नोटीस येत असते आणि ती शॉर्ट नोटीस मित्रांनो आली, सगळं काही तर आपल्याला जे जे पाहिजे आहे ते ते मी तुम्हाला तर सांगतोच आहे. शॉर्ट नोटीसमध्ये पण भरपूर सारं तुम्हाला दिलेलं आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन कधीपासून चालू होणार आहेत मित्रांनो, तर चौदा तारखेपासून. हो मित्रांनो, आत्ताच्या चौदा तारखेपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होणार आहेत आणि कधीपर्यंत डेट आहे तर तेरा तारखेपर्यंत, म्हणजे लमसम आपण जर बघितलं एक महिना तुम्हाला अर्ज करण्यासाठी दिलेलं आहे. यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, chief commercial cum ticket supervisor आहे, स्टेशन मास्तर आहे, गुड्स अँड ट्रेन मॅनेजर आहे, junior accountant assistant cum typist आहे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहेत. तर एवढी या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो. आपल्याला ही पदं सगळी ग्रॅज्युएशन बेसिसवरती असणार आहे, कारण याचा पगार पण आपण लेवल पाच लेवल सहाचा पगार अगदी पस्तीस हजार चारशेपर्यंत. मग तुम्हाला सर बारावीवाल्यांसाठी काय नाही का? येस मित्रांनो, बारावीवाल्यांसाठी सुद्धा या ठिकाणी आहे. लेवल या ठिकाणी जर बघितलं दोन आणि तीन ही बारावीवाल्यांसाठी असतात. मी तुम्हाला ऑलरेडी तुमचं पाठ झाला असेल, एवढ्या वेळ व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे. ओके, तर ही या ठिकाणी train clerk, junior clerk cum typist, okay, accountant clerk, या ठिकाणी कमर्शियल कम तिकीट क्लर्क. तर या ठिकाणी हे या ठिकाणी आपण टी सी ट्रेल क्लर्क वगैरे जे म्हणतो ती या ठिकाणी पदं आपल्याला या ठिकाणी पदं तीन हजार चारशे आणि हे आठ हजार एकशे अकरा. आता एवढीच पदं आहेत का वाढणार आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण बोलूया. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे मित्रांनो तीन वर्ष तुम्हाला रिलॅक्सेशनसुद्धा भेटलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता कोरोना काळामुळे भरत्या निघलेल्या नव्हत्या, तर मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की ता वयाचं ताण घेऊ नका. ओके, ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते छत्तीसपर्यंत तुम्ही देऊ शकता. ओ बी सी असाल तर छत्तीस प्लस तीन म्हणजे एकोणचाळीस देऊ शकता आणि एस सी एस टी असाल तर अजून दोन वर्ष म्हणजे एक्केचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी ही भरती देऊ शकता. हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यामुळं वय ज्यांचं वाढलेलं आहे त्यांनीसुद्धा ताण घ्यायची गरज नाही. हेच रिलॅक्सेशन तुम्हाला या ठिकाणी तीन तीन वर्षाचं दिलेलं आहे. जे बारावीवरून भरत आहे तर त्यांना थोडंसं तीन वर्ष कमी वय असतं हे तर आपल्याला माहिती आहे. त्यांना अठरा ते तेहतीसपर्यंत, ॲक्च्युली अठरा ते तीस असतं, परंतु कोरोनामुळे ह्यांनासुद्धा तीन वर्ष वाढवून दिलेले आहेत आणि अठरा ते तेहतीस झालेलं आहे. जे बारावी झालेले आहेत त्यांच्यासाठी हे आपण या ठिकाणी क्रायटेरिया घ्यायचा आहे. तिथून मग जर तुम्ही ओ बी सी असाल तर छत्तीस आणि जर तुम्ही एस सी एस टी याच्यामध्ये असाल तर अजून तुम्हाला दोन वर्ष यामध्ये रिलॅक्सेशन भेटणार आहे. आता या ठिकाणी आपण फक्त वाट बघायची मित्रांनो. आता चौदा तारीख म्हणजे आता घोडन मैदान लांब नाही, एक दिवस रात्र एक करा, मेहनत करा, कारण दोन हजार एकोणीसला जाहिरात आली होती, त्याच्यावरती आता दोन हजार चोवीसला जाहिरात आलेली आहे मित्रांनो, म्हणजे जवळपास पाच वर्षानंतर जाहिरात आलेली आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की सर जागा वाढतील का? मित्रांनो का नाही जागा वाढणार, दोन हजार एकोणीस नंतर आता आलेले आहे आणि त्याचे प्रूफ म्हणजे ई एल पीचे आपण बघू शकता मित्रांनो. ओके, पाच सहा हजार जागा आल्या होत्या, त्याच्या डायरेक्ट त्यांनी अठरा हजार जागा केलेल्या होत्या. टेक्निशियनच्या पण आपण बघू शकता मित्रांनो, आत्ताच या ठिकाणी अजून त्याची अपडेट रिसेंटली मी दोन तीन दिवसापूर्वी टाकली होती, याच्या पण जागा मित्रांनो नऊ हजार होत्या, चौदा हजार जागा केल्या. त्यामुळे याच्यासुद्धा मित्रांनो पाठीमागं दोन हजार एकोणीसला पस्तीस हजार जागा आल्या होत्या आणि आता फक्त दहा हजार, म्हणजे नाइन्साफी आहे आणि कुठं ते मॅच होत नाही, त्यांचं गणित कॅल्क्युलेशनच मॅच होत नाही. पाच वर्षानंतर एवढ्या कमी येऊ शकत नाही दहा हजार. त्यामुळे नक्कीच यामध्ये सुद्धा मित्रांनो जागा वाढण्याची चांगली संधी आहे आणि मला वाटतं वाढतील. त्यामुळे त्याचा जागेचा ताण न घेता अभ्यासाला झोकून द्या. पुढं अजून काहीच नाही तर पुढं ग्रुप डीची तर आहेच मित्रांनो. ओके, त्यामुळे ती पण तुम्हाला अजून एक संधी आहे आणि ही तर चांगल्या पगाराची चांगल्या वेतनाची संधी आहे, सोडू नका. तुमच्या रिलेटिव्हमध्ये, नातेवाईकामध्ये, मित्रमंडळीपर्यंत ज्यांचं पण बारावी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांच्यापर्यंत नक्की नक्की हा व्हिडिओ पोहोचवा. कदाचित मित्रांनो त्यांनासुद्धा ही परमनंट नोकरीची संधी मिळवू शकतील तुमच्या एका माहितीमुळं. आणि एक माहिती तर दिलेली आहे. आता अभ्यासाला सुरुवात करायची. अभ्यासाला आता कुठेही भरकटू नका, काय वाचू कसं करू. जे पण रेल्वेचा सिलेबस आहे मित्रांनो, अस्सल मराठीमध्ये आपल्या मातृभाषेमध्ये नोट्स देतोय, लाईव्ह क्लास देतोय, ऑनलाईन टेस्ट देतोय, रेकॉर्डेड क्लास देतोय. हे सगळं सगळं आणि सगळं फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी मागील दहा वर्षाचं मायक्रो ॲनालिसिस करून हे छोट्या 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 नोट्स काढले आहेत, त्यावरती कसे प्रश्न विचारले आहेत, काय सगळं तुम्हाला ए टू झेड मित्रांनो सगळं दिलेलं आहे एकाच ठिकाणी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. भरपूर विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. तुम्ही अजूनही जॉईन झाला असेल नक्की मित्रांनो जॉईन व्हायचं आहे. आणि तुम्ही जर जॉईन झाला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा ह्या ऑपॉर्च्युनिटीची संधीची माहिती द्यायची आहे, कारण ही मर्यादित काळासाठी ऑफर आहे. माहिती समजली असेल तर डायरेक्ट मित्रांनो दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवले तात्काळ जॉईन करून घेतलं जाईल. आणि जर तुम्हाला याबद्दल काही समजलं नसेल बिनधास्त तुम्ही याच नंबरला कॉल देखील करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आणि कॉल फक्त माहिती घेण्यासाठी आहे, एकदा दोनदा ठीक आहे, वारंवार वारंवार कॉलसुद्धा करायचा नाही, हे पण मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, जेणेकरून तुमचा आणि माझा वेळ वाचेल. जेवढी माहिती तुम्हाला द्यायची आहे व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि आपल्या चॅनलवरती भरपूर या ठिकाणी याच्याबद्दल ऑलरेडी अपडेट पण टाकलेल्या आहेत. धन्यवाद.